नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे मंडळी. मी सुद्धा एकदम मजेत आहे. तर मंडळी, आपला आजचा विषय आहे की आपले ना आपल्या चॅनलवरती आहे ना 500 सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत आणि ही आनंदाची बातमी मी तुम्हाला सांगण्यासाठी एवढी उत्स्फूर्त आहे ना, म्हणजे आपले 500 सबस्क्रायबर आहेत ना, तुम्हाला सांगते दिवाळीमध्येच पूर्ण झाले होते, पण त्या दिवाळीच्या गडबडीमध्ये आणि दिवाळीचे आपल्याला व्हिडिओ बनवायचे होते, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवायचे होते, त्या गडबडीमध्ये आहे ना हा आपला सबस्क्रायबर आपले पूर्ण झाले याची तुम्हाला माहिती पूर्ण व्हिडिओ म्हणजे माहितीचा व्हिडिओ देण्याचं मला वेळच मिळाला नाही. तर मला आज वेळ मिळाला आहे, तर मी आज ठरवलेलं आहे की हा व्हिडिओ आपल्याला आपल्या फॅमिलीपर्यंत पोहोचवायचा आहे की आपले 500 सबस्क्रायबर अगदी 3 महिन्यातच पूर्ण झालेले आहेत आणि म्हणजे आता 500 क्रॉस केलेत, पण जो म्हणजे हाफ सेंचुरी असते, जे आपल्याला म्हणजे आपला जो क्रायटेरिया असतो, जो आपला मॉनिटेशनचा म्हणजे आपले मॉनिटाईज चॅनल होतं, त्याच्यासाठी आपल्याला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासांचा वॉच टाईम पाहिजे असतो. तर त्यातील आपला 500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, म्हणजे 500 क्रॉस केलेले आहेत आपल्या चॅनलने. तर त्याच्याबद्दल मी तुमचे सर्वप्रथम खूप खूप मनापासून आभारही मानते आणि तुम्हाला मी कॉंग्रॅच्युलेशनही बोलते, तुम्हाला अभिनंदनही करते, कारण हा चॅनल माझा एकटीचा नाही आहे, तर तो आपला सर्वांचा चॅनल आहे. तर आणि तुमच्या सपोर्ट आणि प्रेमामुळेच आपला चॅनल हा 3 महिन्यातच ग्रो झालेला आहे, म्हणजे 500 सबस्क्रायबर पूर्ण केलेले आहेत आपल्या चॅनलने. असंच पुढे देखील तुम्ही सपोर्ट करत राहाल, आपल्या चॅनलला खूप खूप असा प्रेम प्रतिसाद देत राहाल आणि आपला चॅनल अजून ग्रो होत राहील. 500चे 1000 सबस्क्रायबर आपले लवकरच पूर्ण होतील अशी मी अपेक्षा ठेवते आणि हे तुमच्या प्रेमामुळे शक्यही होईल याची मला एकदम खात्री आहे, 101%. तर मी असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ जसं मला वेळ मिळेल तसे तसे व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करते आणि तुम्ही त्याला खूप खूप प्रेम देता, ते बघून मला अगदी म्हणजे अगदी खूप आनंद होतो मला. आणि मंडळी, आपले जे दिवाळीचे मी फराळाचे वगैरे व्हिडिओ पोस्ट केले, सगळेच व्हिडिओ पोस्ट करता नाही आले मला, पण मी जेवढे केले तेवढ्याला पण तुम्ही छान असा प्रतिसाद दिलेला आहे आणि तुम्हाला खूपच सारे व्हिडिओज आपले आवडलेले आहेत. तर मंडळी, मला पण असं वाटायचं जेव्हा मी माझं यूट्यूब चॅनल चालू नव्हतं केलं तेव्हा मला असं वाटायचं की हे काय आहे, किती मस्त आहे, मजा आहे या यूट्यूबर लोकांची, जातात मस्त मस्त कुठे कुठे फिरतात, हॉटेलला जातात, खातात, छान छान काय काय पाहिजे ते खातात मस्त. त्यांना तिकडून प्रमोशनसाठी सुद्धा हॉटेलमध्ये काही यूट्यूबर्स लोकांना बोलवलं जातं, मोठे मोठे यूट्यूबर्स लोकांना, तर त्यांना फ्रीमध्ये खायला मिळतं सगळं काही, अजून प्रमोशनचे पैसेसुद्धा मिळतात. यांची किती मज्जा आहे, म्हणजे एन्जॉयमेंटसुद्धा करायला मिळतं, हवं नको ते खायलासुद्धा मिळतं पाहिजे तसं छान असं, आणि प्लस त्यांचे व्हिडिओसुद्धा होतात आणि मस्त किती छान लाईफ आहे त्यांची, किंवा कुठे कुठे त्यांना फिरायला जायला मिळतं, स्वतःचे डेली ब्लॉगिंग करायला कुठे कुठे फिरतात, प्लस तिकडे एन्जॉय करतात, प्लस व्हिडिओ पण त्यांचे बनतात आणि त्यांना यूट्यूब थ्रू इन्कमसुद्धा येतं. तर असं नाही आहे. मी जेव्हा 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 आपण बोलतात ना, स्वतः खड्ड्यात पडल्याशिवाय किंवा स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, हे खरं आहे. कारण मी जेव्हा ह्या यूट्यूब क्षेत्रात उतरली, म्हणजे माझं जेव्हा मी चॅनल चालू केलं त्याच्यानंतर मला जेव्हा कळायला लागलं हे कंटेंट बनवणं किंवा लोकांसमोर व्हिडिओ पोस्ट करणं हे इतकी सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यामध्ये खूप सारा स्ट्रगल आहे, खूप सारं स्ट्रगल करावं लागतं, नवीन नवीन कंटेंट शोधावे लागतात, ते एडिटिंग करावे लागतात, ते लोकांसमोर सादर करावे लागतात, त्याच्यानंतर व्ह्यूज येतात नाही येतात त्याचं ते टेन्शन असतं डोक्यामध्ये. म्हणजे खूप साऱ्या ह्याच्यामध्ये सुद्धा स्ट्रगल आहे. प्रत्येक काम कोणतंही काम सोपं नसतं आणि कोणतंही काम कठीणही नसतं. जर आपण आवडीने केलं ना, आपली जर म्हणजे आपल्याला जर आवड असेल ना त्या क्षेत्रामध्ये, तर कोणतंही काम कठीणही नसतं, हेही तितकंच खरं आहे. तर माझ्या फॅमिलीमध्ये जेवढे पण म्हणजे लोकं आहेत त्यांना कोणालाही जर यूट्यूबचं चॅनल ओपन करायचं असेल आणि कोणालाही जर मदत हवी असेल किंवा काय काही कळत नसेल म्हणजे त्याच्यामध्ये, तर सेटिंग्जमध्ये किंवा काय त्याच्यामध्ये अजून तुम्हाला काय इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला पण जेवढं पण बेसिक माहिती आहे ना तेवढं मी तुम्हाला सांगू शकते. कोणाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही मला विचारू शकता. मला जेवढी पण बेसिक नॉलेज आहे तर तेवढं मी तुम्हाला देऊ शकते, सांगू शकते. जेवढं पण मला एक्सपिरियन्स, कोणत्याही गोष्टीमध्ये एक्सपिरियन्स खूप महत्त्वाचा असतो. मलाही म्हणजे मला ह्याच्यामध्ये आधी काहीच कसलंच ज्ञान नव्हतं. मी यूट्यूबवरती बघून बघूनच शिकली आहे. जेवढं पण काय तुमच्यासमोर सादर करते, एडिटिंग करते किंवा काय आणखीन काय, त्याच्यामध्ये खूप सारं यूट्यूबच्या पण खूप साऱ्या पॉलिसीज असतात. असं नाही की आपण अपलोड केला व्हिडिओ, शूट केला, अपलोड, एडिटिंग केला, अपलोड केला, असं नसतं. तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या यूट्यूबच्या पॉलिसी असतात. त्याच्यामध्ये लहान मुलांना म्हणजे लाईव्ह वगैरे आपण जर घेत असो यूट्यूबवरती तर लहान मुलांना त्याच्यामध्ये फारसा अलाव नसतोच. म्हणजे जर त्याच्यासोबत त्याचे पॅरेंट्स असतील तर ठीक आहे, पण लाईव्ह घेताना तर लहान मुलं अलाउचच नसतात. लगेच यूट्यूबचा स्ट्राईक येतो. प्लस लहान मुलं आपल्याकडे आहेत किंवा त्यांनी अर्धवट कपडे घातलेत, म्हणजे छोटी डायपर वगैरे घातला नाही आहे किंवा ती टी शर्ट घातली नाही आहे आणि तसंच आपल्या एखाद्या व्हिडिओमध्ये जर छोटासा क्लिप वगैरे त्यांचा आला तर लगेच यूट्यूबचं स्ट्राईक पडतं. तर अशा खूपच साऱ्या पॉलिसीज आहेत, तर त्या सगळ्या पॉलिसींना धरून आपल्याला इथे काम करावं लागतं. पण इथे काही अवघडही नाही आहे, 1 रुपयाचंही तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये या क्षेत्रामध्ये उतरायचं असेल, तुमच्या नवनवीन कला तुम्हाला सादर करायच्या असतील ना, तर तुम्ही इथे बिनधास्त करू शकता. म्हणजे तुम्हाला काही मदत हवी असेल तर तुम्ही मला बिनधास्त विचारू शकता. मी तुम्हाला ह्याच्यामध्ये जेवढी पण मला बेसिक इन्फॉर्मेशन आहे मी तुम्हाला माहिती देऊन टाकेल. तर ह्याच्यामध्ये अजून खूप साऱ्या म्हणजे हे आहेत. असं नाही की आपण फक्त यूट्यूबमध्ये उतरलं तर यूट्यूबचंच इन्कमवर डिपेंड असतं. ह्याच्यामध्ये सुद्धा कोलॅबरेशन्स येतात आपल्याला. प्लस आपल्याला आहे ना ह्याच्यामध्ये आपण मीशो किंवा आणखीन काही ऑनलाईन जे आपण परचेस करतो ते ॲप आहेत ना, त्यांच्यामध्ये आपण जर आपलं अकाउंट व्हाईटलिस्ट वगैरे करून घेतलं ना, तर त्याचं मग म्हणजे त्याचं पण आपण छोटे छोटे म्हणजे ॲडव्हर्टाईज करू शकतो. कपडे मागवायचे आपल्याला किंवा ते आपण घालून दाखवायचे, त्यांची ॲड करायची त्या ॲपची. मग आपल्याला इन्स्टावर किंवा फेसबुकवर, आपल्या यूट्यूबवरती आपण अपलोड केले ना, तर त्या आपल्या लिंक थ्रू जर कोणी बाय केलं तर त्याचं कमिशनसुद्धा आपल्याला मिळतं. अशासुद्धा खूप साऱ्या सर्व्हिसेस आहेत ज्या आपण यूट्यूब थ्रू करू शकतो. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगलं इन्कम मिळून जाईल. तर मला हेच सांगायचं होतं की तुम्ही या क्षेत्रात उतरू शकता. तुम्हाला काही मदत हवी असेल तर ती मी बिनधास्त करू शकते. आणि तर आपला इथपर्यंतचा प्रवास 500 सबस्क्रायबर क्रॉस झालेले आहेत ऑलमोस्ट 3 महिन्यामध्येच. आणि वॉच टाईमसुद्धा आपला लवकरात लवकर कंप्लीट होईल, तो पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे झालेला आहे. तर तुमचं प्रेम असंच राहू द्या, असंच टिकून राहू द्या, हेच तुम्हाला मला सांगायचं होतं. हीच बातमी तुम्हाला द्यायची होती. दिवाळीमध्येच आपली 500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, पण त्यावेळेला मला व्हिडिओ करायला वेळ नाही मिळाला, तर मी आज हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. तर असंच भरभरून तुमचं अखंड प्रेम आपल्या व्हिडिओवर राहू देत. आणि छान छान कमेंट करा. अजून काही सजेशन्स असतील तरी तुम्ही मला कमेंटद्वारे देऊ शकता, जेणेकरून अजून आपल्या व्हिडिओमध्ये मी चेंजेस करू शकते. तुम्हाला जसे काय असं वाटत असेल की आपल्या व्हिडिओमध्ये काय चेंजेस हवेत किंवा काय बदल केले पाहिजे, तेही तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. आणि तसे मी बदलसुद्धा करेन. मला जर वाटलं ते योग्य आहे तुम्ही सांगताय तर मी तसे बदलसुद्धा करू शकते. अजून काही सजेशन्स तुमचे असतील तर तेही तुम्ही मला सांगू शकता. तेही त्या सजेशन्सवरती सुद्धा मी विचार करेन, जेणेकरून मला हेल्प होईल अजून. एवढंच मला सांगायचं होतं. तर तुमचं प्रेम असंच टिकून राहू देत. ठीक आहे, एवढं बोलून मी आपला हा व्हिडिओ थांबवते. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटू अशाच अजून अजून छान छान इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.